नमस्कार, मी कुमारी शुभ्रा माधव लोखंडे, इयत्ता 9वी अ वर्गातील विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव बाईचा दस्तऐवज. या पुस्तकाचे कवी श्रीनिवास म्हस्के. बाह्यरंगामध्ये आपणास पुस्तकाची किंमत 225 रुपये, तर प्रकाशन अक्षर वाङ्मय यांनी केलेले आहे. पुस्तक मुखपृष्ठावर आपणास सारेच कोंब माती आणि बाई जिच्या गर्भातून वाढते या अवस्थेचे चित्र ठळक दिसून येते. तर मलपृष्ठावर अतिशय सुंदर शब्दात वृषाली किन्होळकर यांनी पाठराखणी केलेली आहे. अंतरंगामध्ये पुस्तकामधील पृष्ठांची संख्या 128 आहे आणि पुस्तकामध्ये 63 कवितांचा संग्रह आहे. कवितेला जिवंत करणारी अनेक चित्र देखील रेखाटलेली आहे. मातीला भिडते उन्हात तळते, मातीला भिडते उन्हात तळते, हातातलं खुरपण का सुटत नाही, गाव बदललं म्हणता तुम्ही, बाई का बदलत नाही. या ओळींप्रमाणे पुस्तकात डोकावल्यास बाईचं कष्टमय जीवन दिसून येते. वाड्या तांड्यांच्या दारात किलकिल करत स्त्री शिक्षणाची तिरप आत पोचली आणि चुलीच्या धुराने काळवंडलेल्या बाईच्या डोळ्यात लकाकी आली. बाईला माणूस म्हणून जगता येण्याचा शक्यता संभवल्याचा आशावाद पेरत बाईच्या मनोगाई व्यथा वेदना तिच्या जगण्यातील बदल म्हणजेच हा बाईचा दस्तऐवज. स्त्रीच्या जगण्यातले आदिम ठोकताळे सखेद नोंदवणारी ही कविता. स्त्रीचे बदलते रूपरंग देखील सहर्ष टिपते आणि यमक, अनुप्रास, लय, ताल यांचे कडे किनारे ओलांडून ही कविता थेट काळजात शिरते. अस्सल जीवनानुभव हे या कवितेचे प्राणतत्व आहे. धन्यवाद.